Laxmi hobbyमध्ये आज बाजरीच्या भाकरी बनणार आहे. त्याला सर्वात आधी आपण एक चाळण घ्यायची, बाजरीचं पीठ चाळून घ्यायचं, व्यवस्थित चाळून घ्यायचं पिठाला. त्याच्यानंतर आपण एक वाटीभर पाणी घ्यायचं. अर्धा वाटीभर पाणी आम्ही उकळायला ठेवलेलं आहे तव्यामध्ये, बघू शकता इथं. थोडंसं गरम पाणी पिठात घालायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण गार पाणी घेऊन थोडं थोडं करून आपण एक घट्ट गोळा मळून घ्यायचा व्यवस्थित पिठाचा. हे प्लेटमध्ये तीळ घेतले मी. आज भोगी दिवशी तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते. तुम्हाला जर पिवळसर भाकरी करायची असेल तर ह्यात थोडंसं हळदसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता ह्यात थोडं थोडं पाणी आपलं गार मिक्स करून मळून घ्यायचं. मिक्स भाजी, बाजरीची भाकरी असं भोगीचा मानच आहे. बाजरीची भाकरी एकदम टेस्टी आणि मस्तच बनत्या, खायला पण भारी वाटतंय. पातळ करायची ह्याची भाकरी. ज्याची तब्येत जाड आहे त्यालासुद्धा एकदमच भारी. रोज जरी बाजरीची भाकरी खाल्ली त्यांचं तर नक्कीच वेट लूज होतंय. असं हे आपल्या दोन्ही हाताच्या मदतीनं व्यवस्थित तुम्ही मळून घ्या. छान मळून झालं की हा गोळा एक तयार करून साईडला ठेवायचा आपला. आणि त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आपल्या भाकरीला. बाजरीची भाकरी एकदम पातळ छान लागते. एक दिवस ठेवली की लगेच ही कुरकुरीत पण होत्या. ह्याला पातळ करून तुम्ही चांगलं महिनाभर खाऊ शकताय. सुकायला ठेवून थोडंसं ह्याला कपडामध्ये जर घालून ठेवला एकदम कुरकुरीत भाकरी असत्या. महिनाभर ह्याला काहीसुद्धा होत नाही. तुम्ही कधी पण गरम भाजीसोबत खाऊ शकताय. तर तर आज भोगीला आपण तीळ लावून भाकरी करायची आहे. हा एक दिवस बाजरीच्या भाकरीला तीळ लावून भाकरी थापली जाते. असं व्यवस्थित त्याच्यावर थोडी थापून झाली की ह्याला तीळ लावून घ्यायचं, परत एकदा बारीक करून घ्यायचं. तिळामुळं थोडंसं फाटू शकतं तरी काय हरकत नाही. आपण ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित थापून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण तवा गरम करायला ठेवलेला मी गॅसवर, त्याच्यावर आपण भाकरी टाकायची. आणि ह्याला गार पाण्यानं व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं भाकरीला. जरा शिस्तीत, कारण तव्यावरनं पडू शकते भाकरी. पलटून घ्यायची आता. परत छोटासा गोळा घ्यायचा, परत भाकरी थापटून घ्यायची आणि त्याला पण तीळ लावून आपण अशा पद्धतीनं सगळ्या भाकऱ्या तयार करायचं आहे. हे फक्त भोगी दिवशी आहे, इतर वेळी तुम्ही तीळ नाही लावला तरी चालते. हा असं करून ठेवला तर चांगलं महिनाभर तुम्ही खाऊ शकता त्या भाकरी. बाजरीच्या भाकरी त्याला मानच आहे की भोगी दिवशी तीळ लावून केल्या जातात. असं मस्त भाकरी भाजलेली आहे, बघू शकताय. तुम्ही पण नक्कीच एकदा ट्राय करा. दुसरी भाकरी थोडीशी फाटल्या. अशा पद्धतीनं बाजरीची भाकरी करून बघा. धन्यवाद.